प्रस्ताव शासनास पाठवणे. त्याचप्रमाणे शासन निर्णय नसल्याने अधिकारी, कर्मचारी व कामगार यांना हजेरी ॲपची सक्ती करण्यात येऊ नये. आशा स्वयंसेविका यांना हजेरी ॲप आणि आमदार साहेबांचं नेतृत्व आता यांना लाभणार आहे. मार्ग त्यांना मी विनंती करते, आपण हा प्रवेश इथे तयार होत आहे, झालेला आहे. संजय भाऊ तुम आगे बढ़ो, संजय भाऊ तुम आगे बढ़ो.
एक एक मिनिट फक्त इकडे. अरे भीमा काढणार. अरे हा, पण इकडे चेहरे तर बघू दे बाबा.
आजच्या या सत्काराला उपस्थित असलेले माननीय आयुक्त साहेब, त्याचप्रमाणे अफसर सिद्दीकी यांनी करावं अशी त्यांना विनंती करते. आणि जास्त न वेळ घेता आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक एकच मिनिट, थांबा थांबा थांबा. माननीय श्री जागतिक कामगार संघटना यांचा सन्मान करायचा आहे, बनकर साहेबांचा. हे आहेत का? माननीय.
मी संस्थापक अध्यक्ष आहे. तसंही मी दोन हजार दोन पासून दोन हजार नऊ मध्ये रेल्वेमध्ये तिकीट कलेक्टर म्हणून होतो आणि.
विनंती करतो की ह्या ॲपमधून ड्रेनेज विभागाला वगळण्यात यावे, ही मी साहेबांना विनंती करतो. धन्यवाद. मी थांबतो कारण मान्यवर उपस्थित जास्त आहे, तर मी जास्त वेळ नाही घेतो, थांबतो. धन्यवाद.
सर्व सन्मान्य व्यासपीठ व आपल्याला आत्ताच मार्गदर्शन करून गेलेले आपले महापालिकेचे कमिशनर जी श्रीकांतजी, आपण आज नवनिर्वाचित आमदार केणेकर साहेब यांचा सत्कार आयोजित केला आणि सत्काराबरोबर एक मेचा मुहूर्त साधून मेळावा आणि आपली मागण्या सुद्धा त्यांच्याकडून मांडल्या. म्हणजे केणेकर साहेबांवर खऱ्या अर्थानं जबाबदारी वाढली. जेवढा हात मोठा घातला तेवढी जबाबदारी त्यांच्यावर आता वाढली असं म्हणायला काही हरकत नाही, कारण ते सुद्धा चळवळीतले कार्यकर्ते, एक चळवळीतलं नेतृत्व आणि एक सर्वसामान्याकरता धावून जाणारे आणि हे सर्व व्यासपीठावर जी मंडळी बसलेली आहे ही सर्व मंडळी तुमच्या न्याय हक्काकरता भांडणारी मंडळी आहे. त्यामुळं या सर्वांच्या माध्यमातून तुम्हाला जिथं जिथं न्याय देण्याचं काम करता येईल त्या ठिकाणी हे न्याय देण्याचं काम तर करतीलच, पण संजयजी केणेकर आपल्याला तर माहिती आहे की पंच्याण्णव पासून आम्ही सभागृहात होतो. ते सभागृहात सुद्धा बाजू मांडताना मग ती ज्याही माध्यमातून मांडता आली तर ती ती मांडत गेली. आणि सभागृहात मी थोडं शांत राहत होतो, पण काही आक्रमकपणा करत असलं तर आम्ही संजय केनेकरला सांगायचो, कारण ते काम त्यांच्याकडे दिलेले आहे. थोडं भाषण बिषण करायचं असलं तर मी करून घेतो, पण बाकी जर काही करायचं असलं तर संजय केनेकर ते काम करायचं. गौतम भाईला माहिती आम्ही सा-, आपण साथच होतो आम्ही, आणि डॉक्टर साहेब आमच्या आत्मीय ते. तर त्यामुळं या सगळ्या माध्यमातून आजचा जो आज सत्कार होतोय, अनेक ठिकाणी संजय केनेकरांचे सत्कार झाले असतील, परंतु आपल्या माध्यमातून सत्कार होणं हा सत्कार म्हणजे सर्वोत्कृष्ट सत्कार आहे असं मी मानतो. त्याचं कारण आहे, आपल्या कमिशनर साहेबांनी सांगितलं की सकाळपासनं तर संध्याकाळपर्यंत काम करणारी मंडळी आहे. आणि समाजामध्ये आपण जर बघितलंय तर समाजामध्ये आज सुद्धा एवढी विषमता आहे की सकाळी आमची एक माय माऊली पोटाची खळगी भरण्याकरता रोडवरून झाडत असते आणि दुसरी माय माऊली पोटातलं जिरवण्याकरता फिरत असते. इतकी विषमता आहे समाजामध्ये. कारण एकीकडे ती माय माऊली फिरते की तिचं अन्न जिरावं म्हणून, आणि आमची दुसरी माय माऊली फिरती पोट भरावं म्हणून. तर ही विषमता नष्ट करायची जर असेल तर आपल्यामध्ये सुद्धा काही बदल घडले पाहिजे. आणि मी तर असं म्हणेल की आज आपण इथं कामगार म्हणून आलो, आज इथं आपण वेगवेगळ्या कॅटेगरीचे कर्मचारी म्हणून आलो, आपण संकल्प केला पाहिजे कामगार निमित्त. मी आज इथं कामगार म्हणून जरी बसले असेल किंवा असेल तर उद्या माझा मुलगा कमिशनर म्हणून या व्यासपीठावर बसला पाहिजे, ही मानसिकता.
या ठिकाणी असलेले आमचे जालेंद्र भाऊ शेंडगे, कृष्णाजी बनकर, त्याचप्रमाणे कैलास गायकवाड आणि मंचावर उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आणि माझ्या समोर बसलेले माझ्या भगिनीनो, बांधवांनो, मित्रांनो, खरं तर मला पॉम्पलेट पाहण्याची काहीच गरज नाही. पाहायची गरज आहे का मला? आहे का गरज मला? मला वाटतं गेली कराड साहेब, तुम्ही मला गेल्या तीस वर्षापासून जाणताय. संजय भाऊ आम्ही सगळे सोबत होतो, बापू बी सोबत होतो. महानगरपालिकेमध्ये कर्मचाऱ्याचा काय प्रॉब्लेम आहे मला कमीत कमी नव्वद टक्के तरी माहिती आहे. कारण माझ्या कार्यकाळामध्ये कामगार शक्ती संघटना म्हणून जेव्हा आम्ही काम करत होतो, जेव्हा जेव्हा भरतीचे विषय आले ते एकोणीसशे नव्याण्णवमध्ये दोनशे लोकांची भरती आम्ही करून दाखवली. दोन हजार चारमध्ये अकराशे चोवीस लोकांची भरती करून दाखवली. आता आता जे समोर सगळे बसलेले माझे मित्र ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, समीर भाऊ, कोरोनाच्या काळामध्ये आम्ही पूर्वी प्रस्ताव घेतला, दोनशे पासष्ट लोक कायम करायचे शिल्लक होते, बाकी सगळे लोक कायम झाले होते. आणि अकराशे चोवीस मध्ये जेव्हा कायम करायची वेळ आली त्यावेळेस महानगरपालिकेमध्ये चौदाशे अडुसष्ट लोक काम करायचे. परंतु शासनाने कायम करत असताना महानगरपालिकेचा खर्च जो आहे पस्तीस टक्क्याच्या वरती चालला होता, म्हणून दोनशे अडुसष्ट लोक पाठीमागे ठेवले आणि अकराशे चोवीस लोकांना मंजुरी दिली. त्याच्यामुळे दहा वर्ष हे सगळं पेंडिंग पडलं, दहा ते पंधरा वर्ष. त्याच्यानंतर काही आमचे सहकारी मंडळी आले आणि त्यांनी सांगितले हे काम मार्गी लावा लागेल. मला वाटतं ते कोरोनाच्या काळामध्ये आम्ही ठराव घेतला, ठराव घेऊन आम्ही अनेक महापौराच्या मागे फिरलो. या इथं असेल, घरी असेल, दारी असेल, कार्यक्रमात असेल, ठरावावर सही.
च्या निमित्तानं आयोजित भव्य मेळाव्याच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले कामगार नेते, नवनिर्वाचित आमदार माननीय संजयजी केनेकर, ज्यांनी आपले विचार व्यक्त करून काही कामानिमित्त गेले, पळाले बघा दोन कामगारांच्या कल्याणासाठी, कामगारांचे प्रश्न समजून घेण्यासाठी आणि त्यावेळेस वेगवेगळ्या मेळाव्यातून त्यांच्या व्यथा समजून घ्यावा म्हणून हा आयोजित केला जातो. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण कामगार दिवस म्हणतो म्हणतो पण हा कामगार दिवस कधी सुरू झाला कोणाला माहिती आहे का सांगा बरं? माहित नाही. एकवीस एप्रिल अठराशे छप्पन म्हणजे शंभर पेक्षा जास्त वर्ष झाले. त्यावेळी जगातील सर्व कामगार, विशेषतः शिकागोमधील कामगार एकत्र आले आणि येऊन कामगाराचे विविध प्रश्न काय असतात त्यावर चर्चा झाली. आणि नंतर कामगारांनी किती तास काम करावं, दोन घंटे करावं का बारा घंटे करावं, त्यासाठी कामगारांची पहिली जर मागणी काही असेल तर परमनंट वर्कर सारखं आठ तास कामगारांनी करावं, जे परमनंट नाही, ती त्यांची पहिली मागणी होती. आणि एक मे अठराशे छप्पन साली शिकागो येथे त्यासाठी पहिला मेळावा झाला आणि कामगारांनी उपोषण केलं. संजय भाऊ, एक मे अठराशे छप्पन तुमच्या कामाचं आहे. आणि त्यावेळेस हे उपोषण चाललं, पण शिकागो येथील कामगारांना पांगवण्यासाठी तिथल्या पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि त्यामध्ये चार कामगार मेले. चार कामगार मेले आणि का आणि त्याच वेळेस बॉम्ब सुद्धा कोणीतरी टाकला आणि त्यामध्ये आठ पोलीस सुद्धा मेले. तेव्हापासून म्हणजे एक मे अठराशे छप्पन साली झालेला मेळावा हा कामगार मेळावा जाहीर केला. कामगारांच्या स्मरणात, पोलिसांच्या स्मरणात आणि कामगारांच्या विविध मागण्यासाठी हा मेळावा आंतरराष्ट्रीय लेवलला असतो.